मंडळी, आजच्या कथेचे शीर्षक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची स्वदेश नीती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक द्रष्टा महापुरुष होते. द्रष्टा म्हणजे भविष्यकाळात पाहू शकणारा. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन तर केलेच, परंतु केवळ राजकीय स्वातंत्र्य मिळून लोकांच्या मनामध्ये बदल होणार नाही हे ते ओळखून होते. शेकडो वर्षाची गुलामगिरी चार दोन किल्ले हस्तगत केल्याने किंवा बादशाचा पराभव केल्याने संपणार नाही हे ते समजून होते. लोकांच्या मनामध्ये स्वाभिमान जर निर्माण करायचा असेल तर प्रत्येक गोष्टींमध्ये आमचा स्व असायला पाहिजे हे ते ओळखून होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचे आरमार उभे केले, परंतु हे उभे करत असताना त्यांना सर्वप्रथम महाराष्ट्राला लागून असलेला समुद्रकिनारा दिसला. त्याचे महत्त्व त्यांनी ओळखले. त्यापूर्वी समुद्रावर फिरणाऱ्या जहाजांना कधी आदिलशहाचे सैनिक अटकाव करायचे, तर कधी इंग्रज, तर कधी पोर्तुगीज, तर कधी औरंगजेबाचे सैन्य त्याला अटकाव करायचे. मराठ्यांचा कोणीच वाली नव्हता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवातीला पोर्तुगीजांची मदत घेऊन स्वतःचे जहाज बांधणे सुरू केले, परंतु पोर्तुगीज पोर्तुगीजांच्या व इंग्रजांच्याही हे लक्षात आले की शिवाजीने जर त्याचे आरमार बनवले तर पुढे हे आपल्यासाठीच डोकेदुखी ठरेल. म्हणून पोर्तुगीज कामगार अर्धवट काम सोडून पळून गेले. त्यामुळे या लोकांच्या भरोशावर आपले जहाज, आपल्या होड्या बनणार नाही हे शिवाजी महाराज ओळखून होते. म्हणून त्यांनी आपल्याच लोकांना हे आरमार बनविण्याचे काम दिले आणि त्यानंतर आकाराने छोट्या, मध्यम आणि मोठ्या अशा पद्धतीच्या नौका तयार झाल्या. होड्या, पगार, माचवे बनू लागले. सुरुवातीला इंग्रजांनी व पोर्तुगीजांनी या नौकांची खूप थट्टा उडवली, परंतु ज्यावेळेस युद्धामध्ये याच नौकांनी इंग्रजांच्या व पोर्तुगीजांच्या मोठमोठ्या जहाजांना जलसमाधी दिली, त्यावेळेस मात्र शिवाजीच्या आरमाराचा डंका सर्वत्र वाजू लागला. म्हणजे इंग्रज व पोर्तुगीज मदत करत नाही हे पाहून शिवाजी महाराज हातावर हात धरून बसले नाही, तर त्यांनी स्वतःचे आरमार उभे केले. ही त्यांची स्वदेशी दृष्टी होती. शिवाजी महाराजांनी स्वतःचे सोन्याचे व तांब्याचे नाणे सुद्धा सुरू केले. त्यावर राजा शिवछत्रपती असे लिहिलेले असायचे. हे नाणे पाहून इंग्रजांनी एकदा त्यांना म्हटले की आम्ही तुम्हाला गुळगुळीत व चांगले नाणे बनवून देतो, परंतु महाराजांनी त्यांच्या या मागणीला धुडकावून लावले. आमचे नाणे खडबडीत असले तरी ते स्वदेशी आहे, म्हणून मोठ्या गौरवाने लोकांनी त्याला वापरायला पाहिजे, हाच महाराजांचा दृष्टिकोन होता. आदिलशाहीकडे आणि औरंगजेबाकडे त्या काळात तोफा होत्या. या सर्व तोफा अधिकांश इंग्रजांकडून मिळवलेल्या राहत असत, परंतु महाराजांनी या तोफा बनविण्याचे सुद्धा कारखाने सुरू केले. म्हणजे शस्त्रास्त्रांच्या बाबतीत सुद्धा आम्ही स्वयंपूर्ण झालो पाहिजे हा त्यांचा दृष्टिकोन होता. दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे कारखाने बंद झाले. त्यानंतर आलेले राज्यकर्ते त्याला चालू ठेवू शकले नाहीत. त्यामुळे अगदी इंग्रज येईपर्यंत सुद्धा मराठ्यांजवळ स्वतःच्या तोफा नव्हत्या. यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची नीती व दृष्टी आपल्या लक्षात येते. ज्यावेळेस त्यांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस त्यांनी राज्याभिषेक शक सुरू केला. हा राज्याभिषेक शक म्हणजे कालगणना करण्यासाठी केलेला शक होता. याला ते शिवछत्रपती शक असे नाव देऊ शकले असते, परंतु राज्याभिषेक ही इतिहासातील एक अजरामर घटना होती, म्हणून त्यांनी या शकाला राज्याभिषेक शक असे नाव दिले. त्यांनी स्वतःचे Ashtapradhan मंडळ सुद्धा बनविले. या अष्टप्रधानांची नावे त्या काळात फारसी भाषेमध्ये होती, ती त्यांनी बदलून टाकली व त्या जागी संस्कृत नावे दिली. त्या काळी राज्यकारभारामध्ये शेकडो शब्द फारसी भाषेतील रूढ झाले होते. महाराजांनी ते शब्दसुद्धा बदलवून टाकले. त्यांना खऱ्या अर्थाने स्वराज्य स्थापन करायचे होते. त्यांनी पंडित रघुनाथ पंत यांना आज्ञा केली व अशा सर्व प्रतिशब्दांचा एक राजव्यवहार कोश त्यांनी तयार करून घेतला. स्वतंत्र म्हणजे स्वतःचे तंत्र पाहिजे. महाराजांनी स्वतःचे तंत्र स्थापित करण्याचा हा प्रयत्न केला होता. स्वराज्याचा ध्वज सुद्धा त्यांनी आपल्या संस्कृतीचा ध्वज म्हणजे भगवा ध्वज ठेवला. संस्कृत भाषेमध्ये स्वत्वाची बीजे आहेत हे ओळखून त्यांनी आपली राजमुद्रा संस्कृत भाषेतच तयार करून घेतली. अष्टप्रधानांचे कर्म व कर्तव्याचे परिपत्रक सिद्ध करण्यात आले. हे त्या काळात फारसी भाषेतच असायचे, पण महाराजांनी ते आपल्या भाषेत बनवून घेतले. त्यांच्या आठ प्रधानांपैकी सहा प्रधानांना आपले कामे करीतच युद्ध करण्याची सुद्धा त्यांनी आज्ञा दिलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्यविषयक दृष्टिकोन हा केवळ चार दोन जिल्ह्यापुरताच मर्यादित नव्हता. त्यांना केवळ स्वतःचे राज्य उभे करायचे नव्हते, तर शेकडो वर्षापासून गुलाम असलेल्या समाजाला स्वतःचा स्वाभिमान द्यायचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे जरी महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू अशा राज्यामध्ये पसरलेले होते, तरीही छत्रपती शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन हा आसेतु हिमाचल होता.
जर ते आणखी काही वर्षे राहिले असते तर त्यांनी खरोखर आसेतू हिमाचल पसरलेले एक हिंदवी स्वराज्य उभे करून दाखविले असते. प्रत्येकाच्या आयुष्याला मर्यादा असतात. त्यांच्या जीवनात जे काही शक्य होते ते त्यांनी केले. त्यानंतरच्या राज्यकर्त्यांना सुद्धा जे काही शक्य होते ते त्यांनी केले. परंतु त्यांचा स्वदेश व स्वदेशी विषयक दृष्टिकोन हा मात्र आम्ही घेतला पाहिजे व आजचे स्वातंत्र्य हे खऱ्या अर्थाने स्वतंत्र असले पाहिजे यासाठी प्रयास केला पाहिजे. जय शिवराय.